मी जगात एकटा होतो जेव्हा, तेव्हा माझी त्यांच्याशी मैत्री जमली. तो कागद माझा मित्र बनला, ती लेखणी माझी मैत्रीण बनली. माझं नाव आनंद अनिल कांबळे. कविता सादर करतोय, दोन शब्द बोल माझ्याशी. तुझं कोणीही नाही असं वाटेल जेव्हा, तेव्हा फक्त दोन शब्द बोल माझ्याशी. तुझं कोणीही नाही असं वाटेल जेव्हा, तेव्हा फक्त दोन शब्द बोल माझ्याशी. ठेव एक कोरा कागद तुझ्या उशाशी, आसवांची सुंदर कविता लिहिण्यासाठी. ठेव एक कोरा कागद तुझ्या उशाशी, आसवांची सुंदर कविता लिहिण्यासाठी आणि उन्मत्त झालेल्या मनाला पुन्हा काबूत आणण्यासाठी. जेव्हा तुझं कुणीही नाही असं वाटेल जेव्हा, तेव्हा फक्त दोन शब्द बोल माझ्याशी. ठेव पुन्हा एक कुंचला तुझ्या उशाशी. ठेव पुन्हा एक कुंचला तुझ्या उशाशी. बेरंग आयुष्यात फुलपाखरांचे रंग भरण्यासाठी, हरवलेल्या संवेदना पुन्हा मिळवण्यासाठी. तुझं कुणीही नाही असं वाटेल जेव्हा, तेव्हा फक्त दोन शब्द बोल माझ्याशी. ठेव पुन्हा एक बासरी तुझ्या उशाशी. ठेव पुन्हा एक बासरी तुझ्या उशाशी. बेसूर आयुष्यात सप्तसुरांची साद घालण्यासाठी, बेसूर आयुष्यात सप्तसुरांची साद घालण्यासाठी, स्वैर बोटांनी हृदयाची तार छेडण्यासाठी. तुझं कोणीही नाही असं वाटेल जेव्हा, तेव्हा फक्त दोन शब्द बोल माझ्याशी. तुझं कोणीही नाही असं वाटेल जेव्हा, तेव्हा फक्त दोन शब्द बोल माझ्याशी. ठेव एक छिन्नी हातोडा तुझ्या उशाशी. ठेव एक छिन्नी हातोडा तुझ्या उशाशी. ओबडधोबड जगण्याला नवनवीन आकार देण्यासाठी, ओबडधोबड जगण्याला नवनवीन आकार देण्यासाठी आणि विस्मरणात गेलेलं शिल्प पुन्हा साकारण्यासाठी. तुझं कोणीही नाही असं वाटेल जेव्हा, तेव्हा फक्त दोन शब्द बोल माझ्याशी. तेव्हा फक्त दोन शब्द बोल माझ्याशी. जाता जाता एक शेर सांगतो. गर्द काळोखात आयुष्याच्या, गर्द काळोखात आयुष्याच्या तू मुक्त काजव्यासारखी, धगधगत्या आयुष्याच्या वनव्यात या सखे भेटलीस तू गारव्यासारखी, सखे भेटलीस तू गारव्यासारखी.
काळजातुनी सुगंध वेचता, स्वप्न साजिरे नभात पेरता. काळजातुनी सुगंध.